समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. शासनाच्या या चांगल्या योजनेचा गावातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन मानचे सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर चंद्रकांत खाडे यांनी केले. तडवळे तालुका खटाव येथे आयोजित केलेल्या जलतारा योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता शेख साहेब, शाखा अभियंता दिलीप माळी, नाबार्डचे सचिन शेटे, कृषी अधिकारी भरत चव्हाण, श्री साळुंखे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आविष्कार कारंडे, PTO Rohit करे, तसेच सरपंच सौ रुपाली खाडे, उपसरपंच बाळासो पवार, माजी सरपंच नितीन पळे शेठ, ग्रामपंचायत सदस्य शरद पाटील, बाबासो मदने, बाळासो खाडे गुरुजी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर खाडे म्हणाले की जलतारा योजना ही महाराष्ट्र शासनाची शेतकरी आणि व्यवस्थापनसाठी एक आदर्श महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश जमिनीतील पाण्याची पातळी वाढवणे आणि जल पुनर्भरण करणे. त्यामुळे खरीप आणि रब्बी पिकांना पाणी उपलब्ध होईल. 19 लाभार्थ्यांच्या माध्यमातून 53 खड्ड्यांना मंजुरी दिली असून त्यातून शासनाचे 2,80,000 रुपये मंजूर झाले असून त्या योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी बबन खाडे गुरुजी, हनुमंत मदने, सुधीर साबळे, भीमराव साबळे, वालचंद साबळे, योगिता काळे, बापूराव फाळके, जे के काळे, दादा शिंदे उपस्थित होते. प्रतिनिधी रविराज महामुनी, जे के काळे, तडवळे.
मंजुरीसाठी मंत्रालयात पडला. आर्थिक परिस्थिती आणि ही जर ताळमेळ घातला तर कधी मंजूर होईल काय सांगता येईल. माझं वैयक्तिक मत आहे की आता 1,78,000ची जी योजना आहे ती आता आपली तूर्त चालू करावी आणि कमी आहे म्हणून पूरक योजना नंतर नवीन एस्टिमेट करून जर काही एखादी वस्ती राहिली बाजूला तर ती मंजूर करून घ्या. तुमच्या बॉडीचं काय मत आहे त्याप्रमाणे तुम्ही
आपल्या ग्रामपंचायतीला व तडवळे गावाला आवर्जून या ठिकाणी आपल्या पंचायत समिती खटावचे सन्माननीय BDO साहेब, सन्माननीय पाणी पुरवठा अधिकारी वर्ग, कृषी अधिकारी वर्ग, तांत्रिक अधिकारी वर्ग, हे सर्व पंचायत समितीचे अधिकारी वर्ग यांनी या ठिकाणी येऊन गावची जलजीवन ही जी चांगली बाब आहे ती सध्या चालू नाही, परंतु ती चालू व्हावी यासाठी सखोल मार्गदर्शन केले आणि ही योजना कशी सुरू होईल हे प्रथमतः त्यांनी समजावून सांगितलं आणि ही योजना पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायत सर्वतोपरी प्रयत्न करून लवकरात लवकर ही योजना सुरू होईल अशा पद्धतीने आपण काम करूयात. तसेच तडवळे गावातील 53 खड्डे, जलतारा खड्डे आज मंजुरी मिळून त्याचा शुभारंभ आपण या ठिकाणी पंचायत समितीचे सर्व अधिकारी वर्ग, आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य आणि गावातील ग्रामस्थ या सर्वांच्या उपस्थितीत आपण त्याचा आज शुभारंभ करत आहोत. आणि या दोन्ही योजना पाण्याशी संबंधित आहेत आणि पाणी माणसाचं आयुष्य आहे आणि त्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व अधिकारी वर्गांचं ग्रामपंचायत तडवळेच्या वतीनं मी मनापासून खूप खूप आभार मानतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.